मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अ, चिक्याचे मालक आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार, काय सांगाल वा, हिरा कुठून भेटला तुम्हाला?
नमस्कार. हा चाळीसगाववरून आमच्या दाजींचा आहे, विकी पवार.
बर बर,
हा चाळीसगावचा बैल आहे तो आपल्याकडे.
काय सांगाल आता मला वाटतंय अ, या अ, पुणे किंवा सातारा भागामध्ये दुसरंच मैदान असेल त्याचे आणि दुसऱ्या मैदानात अ, सलग गुलाल घेतलाय त्यानं.
हम्म, अं, नाही, आधी आदतपणात त्याची भरपूर मैदानं झालेली आहे तशी.
बर
आता त्याचा ओपन मध्ये दुसरा गुलाल आहे त्याचा.
बर बर.
हा.
अ, आजचं नियोजन कसं झालेलं आहे एवढं म्हणजे अ, महाराष्ट्र गाजवलेल्या नामांकित नंदी सोबत तुमचा बैल पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
नियोजन आमचे जोडीदार आहेत- जोडीदार आहेत अण्णा झेंडे.
बर,
आम्ही सर्वांनी मिळून ते नियोजन केलं. आमचे दाजी असतील विके पवार, सुट्टी मेकर असतील आपले संभाजी भोसले, यांनी सर्व नियोजन करून हा पायरा जुळवून आणलाय.
चिक्या कुठून घेतलेला, सुरुवात कशी झाली त्याची आणि जरा थोडस त्याच्याबद्दल सांगा जरा.
नाही, तो चाळीसगाववरूनच घेतलेला आहे.
बर
हा, चाळीसगाववरून अं, त्याला घेतला होता. आमच्या दाजींनी त्याला तिकडे ट्रेन केला घोड्यामध्ये.
बर
शिवा नावाचा घोडा आहे, चाळीसगावचा टॉपचा घोडा.
बर.
त्याच्यात ते तिकडे पळत होता टॉपमध्ये. तर दाजींनी इकडं त्याला पाठवून ते म्हणले तुम्ही थोडं लक्ष घालून हे करा. मग आता त्यांनी पाच ते सहा महिने झाले तो इकडे माझ्या आल्याला. आतापर्यंत त्यांनी सोळा ते सतरा गुलाल घेतलेले आहेत. हा, आता तो अडीच तीन वर्षापर्यंत आहे.
आता वय किती आहे तिचं? अडीच वर्ष. मग दुसरा आहे अजून.
हम्म. हा, दोन.
दुसऱ्या वयामध्ये चांगलं स्पीड दाखवतोय, आज पण चांगलं पळालं म्हणजे.
हा हा, दुता दुसरा म्हणजे अजून पक्का नाही, एक महिना झाला फक्त डोसा झालेला, अजून पक्का नाही.
बर, मला वाटतं बारामतीच्या इथं मैदानामध्ये पण अं, ह्यानं एक नंबर केला ना त्या दिवशी.
हा, एक नंबर केला होता.
अं, कुणासोबत पडलेला त्यावेळेस?
चौधरवाडी कॉकटेल होता.
कॉकटेल होता.
हा
अं, काय प्रतिक्रिया आहे, काय येत आहेत की या भागामध्ये आता चांगलं पळतंय वासरू आपलं आणि एक प्रकारचे पॉझिटिव्ह कमेंट असतात, काय प्रतिक्रिया काय असतात काय?
हा हा. त्या वासरू चांगले पळते आता, पैरेही त्याला चांगले होतात.
बर
आता गर्णिकीचा राजा म्हणजे हिंदकेसरी, त्याच्या संग त्याचा पायरा झाला, आनंदाची गोष्ट आहे.
बर.
आणि असं पुढं स्वप्न साकार करेन असं त्याच्याकडून अपेक्षा आहे आणि असं वाटतंय पण शंभर टक्के की तो आमचं स्वप्न पूर्ण करेन.
भवितव्यामध्ये काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
भवितव्य म्हणजे हिंदकेसरी व्हावा हीच अपेक्षा आहे त्याच्याकडून.
आज झालाच म्हणावं लागेल.
आज झाला पण अजून जसं पाहिजे अजून तसं त्यांनी हे करावं आणि तो शंभर टक्के करेन ही अपेक्षा आहे.
बर. अं, दादांकडे आहे तुम्ही. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
मग त- दादा जसे म्हणाले तसं तुम्ही घडवलं त्याला चाळीस गावला असताना, कशा पद्धतीने ट्रेनिंग वगैरे कसं केलं काय?
त्याला काय नाही, ते लहानपणापासून पळणं बी चांगलं होतं त्याचं.
बर
त्याला घोड्यात बिरात फेरे काढून आदात वयात जास्त पळव पळवणी गेला, पळतोय म्हणून लिमिटेड पळवला.
बर. तुम्ही कुठून घेतलेलं त्याला म्हणजे?
हे आमच्या गावाच्या बाजूला गाव आहे गिरड, तिथून घेतलेला आहे.
बर.
ते चांगलं पळत होता, आपल्याला वाटलं वरच्या खेळामध्ये पळाल. किरण शेटनी त्यांना सांगून केलं मग वरचं नियोजन.
किती महिन्याचं असताना घेतलेलं त्याला त्यावेळेस?
आठ महिन्याचा होता,
आठ महिन्याचं असताना. आता अडीच वर्षाचा आहे, म्हणजे सरासरी दीड वर्ष तुमच्याकडे आहे तो साधारणतः.
अडीच वर्षाचा. हा, आपल्याकडेच होता.
अं, काय वैशिष्ट्य कशा पद्धतीने वाटतात पळायची वगैरे?
तर लहानपणापासून पळ, आता लहान वयात पण चांगला पळायचा.
बर.
म्हणजे अं, आता खालून सुट्टी झाली त्याची, स्पीड कशा पद्धतीने आहे?
हो, त्याला असं रानाचा एकही फरक नाही आधार फुटात. आम्ही बारा बाराशे फुटाच्या पल्ल्यात त्याला पळवला आहे.
बर,
आणि आमचा टॉपचा घोडा आहे शिवा घोडा म्हणून, शिवा ग्रुप आमच्या चाळीसगावचा. त्या घोड्यात आधात वासरू आतापर्यंत पळालं नाहीये, पण दहा बारा महिन्याचा होता तेव्हापासून घोड्यात पळत होता.
तुमच्या भागातली बैल एवढी कशी पाहतायत? म्हणजे चाळीसगाव झालं, नाशिक भाग झाला, हा नाही जास्त अं, बऱ्यापैकी स्पीड वाटते, कारण गोड्या बैलासोबत पळून काय फरक पडतो?
ते काय नाही, सगळ्याच बैल पळतात सगळ्या महाराष्ट्रातले. आता नशिबाच्या गोष्टी राहतात. आमच्याकडे लहान वासर म्हणजे ट्रेन करताना एवढं त्यांना घोड्या बिड्यात फेरे काढणं, बैलात फेरे काढणं, थोडं हार्ड ट्रेनिंग करतात असं.
बर,
तर वासरू एकदम नंबर मध्ये येतं, नाही तर मग वासरू थोडं हे
आज काय, आजचा आनंद काय?
चांगला आनंद येईल.
आणि गाडीचे ड्रायव्हर जे होते अच्युत ड्रायव्हर, यांच्याबद्दल काय सांग?
ते माझ्या आमचे लय आवडते ड्रायव्हर आहे.
बर, काय म्हणजे काय वैशिष्ट्य आवड?
इच्छा होती की अच्युत दादानी गाडी पळवायला पाहिजे चिक्याची.
आ, इच्छा पूर्ण झाली शंभर टक्के.
हो,
नेहमी क- कोण ड्रायव्हर असतं आपल्या गाडीवर?
आमच्या आप्पा ड्रायव्हर काढून.
बर बर. कसं म्हणजे नियोजन कोण कोण करतं? म्हणजे एखाद्या बैल पळवण्यामाग संपूर्ण अं, घरातला व्यवहार झाला, परत हे झालं, सर्व मॅनेज व्हायला लागतं. तुमचा स्वतःचा काय बिझनेस आहे कसं काय?
तर माझा बिझनेस जी सी बी आहे घरी, डंपर आहेत, पाच पन्नास गाय आहेत घरी, असा उद्योग आहे मोठा.
बर, हा, त्यामुळे काय टेन्शन नाही, म्हणजे बैलगाडी क्षेत्र व्यवस्थित करू शकताय तुम्ही.
ना टेन्शन काय नाही. हा व्यवस्थित आहे. हा, आणि तसा माझा खेळ हा म्हणजे चार बैलात पण मी खेळ खेळतो. हा तिके आल्यामुळे मी छकडी क्षेत्रात आलो.
बर बर बर.
हा,
चिक्याला पळवलंय का चार बैलात कधी?
नाही नाही अजूनपर्यंत तर नाही पळवला.
तो थरार वेगळाच असतो चार बैलाचा, कारण अं, हा
हा, चार बैलाचा अनुभव हा वेगळा असतो, सेकंदावर तिथे खेळ असतो सगळा.
काय आवडते इथलं जरा छकडे आता सुरुवात केली चिकन हे काढते.
नाही नाही, तसं काय नाही, दोन्ही खेळ आमचे चांगले आहेत, असं काय नाही, दोन्ही खेळ एकदम उत्तम आहेत.
बर बर. दादा, अं, वायदी मागितली जाते का तुम्हाला?
नाही नाही, आजपर्यंत काय कोणी वायदी मागितली नाही आम्हाला, असं काय विषय नाही.
बर.
जे आजपर्यंत बैल पळवली ही सगळी प्रेमापोटी पळवली.
अं, चर्चेत का नव्हतं वासरू? आता तुम्ही म्हणाला तसं केव्हा आलंय तुमच्याकडे? कारण आता सलग दोन मैदान झाल्यापासून कुठं तरी चर्चेत आ- यायला लागलं.
आता आलं पाच महिने झालं वासरू माझ्या आले.
बर
आदातपणात तर पळत होता पण पैरे व्यवस्थित भेटत नव्हते.
बर.
तसा त्याचा खांद तसा उजवा खांद मेन आहे, पण त्याला डाव्या खांदावरूनच भरपूर वेळा पळवला. आता त्याला चांगली बैल कॉकटेल झालं, बावधानचा लक्ष झालं, आज गर्णिकेचा राजा झालं, हे बैल त्याला आज डावीने भेटली, तर त्यामुळे आज त्याचा स्पीड उजवीचा आज त्याचा खरा स्पीड काढलाय दोन तीन तीन मैदानात.
कोणत्या खांदी पळतो आपलं वासरू?
उजवा खांद हा तसा पळायला तर दोन्ही पब्लिकने पळतो, दोन्ही खांदी आतून बाहेरून सगळीकडून पळतो.
उजव्या खांदी. बर, उजवीचा ठाम आहे फक्त.
हा उजवीचा ठाम आहे तसं. घोड्या संघ पळताना तिकडे चाळीसगाव ह्या भागात उजवीला जास्त बैल हे करतात घोड्याबरोबर, कायम उजवीला बैल मारतात त्या बाजूला.
बर,
त्याच्यामुळे त्याला उजवीला स्पीड हा जास्त आहे. काय
जे चार फेऱ्यातले तुमचे जे अं, बैलगाडी मालक, तुमचे मित्र वगैरे, एक प्रकारे अं, मित्र पण खुश होतात, आपल्या मित्र कुठे तर सक्सेस होत असेल.
हा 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 नाही नाही हा सक्सेस
काय सांगा, काय प्रतिक्रिया असतात त्यांच्या?
नाही नाही त्यांचं म्हणणं आहे की दोन्ही खेळ चांगले आहेत, दोन्ही खेळाक व्यवस्थित खेळ, त्यांचा मार्गदर्शन कायम राहतं.
बर.
आमचे मामा त्यांचा जा जास्त आम्हाला सपोर्ट असतो, अतुल बाडळे, असे आमचे बरेच मित्र आहेत, हे सुजित झाले, असे भरपूर मित्र आहेत की जे सपोर्ट करतात. दोन्ही बैलात व्यवस्थित पळा, चांगलं कार्य करा, असं त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं.
चिक्याकडून भविष्यामध्ये काय अपेक्षा आहेत आणि अं, कुणाच कुठल्या पायऱ्यात पळायचंय तुम्हाला चिक्याला? म्हणजे तुमची इच्छा एक मनापासून की त्या बैलासोबत पळायचं?
तसे तर मथुर बरोबर त्याची पळण्याची इच्छा आहे सर्वांची की त्यांनी मथुर बरोबर एकदा पळावं, ती पण इच्छा लवकरच पूर्ण होईल.
हा. बर, काय बोलणं वगैरे झालंय का कसं काय?
हा, आणि प्रेक्षक अजून तर नाही झालेलं, पण आम्ही ते बोलणं करू, अशी अपेक्षा आहे की आम्ही त्याच्यात पळू.
बर बर
तर चांगली आहे, बैल आत नाही बाहेर नाही लागत, दोन्ही खांदी तो फुल पब्लिकने पळतो बैल.
बर बर पब्लिकला लागलं तर काय टेन्शन.
हो, काही टेन्शन नाही त्याचं.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि आजच्या गुलालासाठी शुभेच्छा.
Thank धन्यवाद धन्यवाद.